अत्यंत महत्वाचा असा हा क्षण आहे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आपल्याला मार्गदर्शन कर मलाही म्हणाले मार्गदर्शन करा आपले लोक मी म्हटलं तर मी काय मार्गदर्शन करणार मगाशी आपण ज्यांची चित्रफित पाहिली ज्यांचं दर्शन आपण घेतलं ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मार्ग दाखवणारे उद्धव साहेब तुम्हीच आहात अशा प्रकारे हा दिवसभराचा मार्गदर्शनाचा कार्यक्रम तुमच्या उपस्थितीत आता संपतो आहे मी फक्त उद्धव साहेबांना एवढं सांगू इच्छितो की हे संपूर्ण शिबिर हे नाशिकच्या शिवसैनिकांच्या मेहनतीने पार पडलेलं आहे नाशिकचे शिवसैनिक नाशिक शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांनी तन मन आणि धन अर्पून हे शिबिर यशस्वी केलं आणि ही शिवसेनेची ताकद आहे आज आपल्याकडे सत्ता नाही आहे त्याच्यामुळे असे कार्यक्रम कसे होऊ शकतात असा प्रश्न पडतो पण एकदा शिवसैनिकांनी मनावर घेतलं की असे शंभर सोहळे तो पार करू शकतो आज काय झालं अडथळे बघा कसे येतात आणतात इथे आपलं शिबिर सुरू आहे आणि बाहेर नाशिकला शहरामध्ये भारतीय जनता पक्षानं दर्गे पाडण्याचं काम घेतलं का तर शहरामध्ये गोंधळ व्हावा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण व्हावी आणि टी व्हीवरती आपल्या बातम्या दिसून येत म्हणून आजचा मुहूर्त काढला पण त्या सगळ्यांवर पुरून उरून आजचा शिबिराचा सोहळा होतोय आणि दिवसभर दिवसभर महाराष्ट्रामध्ये या आपल्या शिबिराची बातमी होते आहे या शिबिराचं वैशिष्ट्य काय आहे अनेकांना वाटलं की पराभव झाला शिवसेनेचा शिवसैनिक खचला असेल शिवसैनिक घरी बसला असेल शिवसैनिक आता घराबाहेर पडणार नाही शिवसैनिक दहशती खाली है। कि नाशिक चा आहे आजच्या शिबिरानं दाखवून दिलं की नाशिकचा शिवसैनिक आहे तसाच दणदणीत आणि खणखणीत आहे एखाद दुसऱ्या पराभवानं खचून जाणारे आम्ही नाहीत यापेक्षा वाईट काळ आम्ही पाहिलेला आहे याच्यापेक्षा का वाईट बघायचं यापेक्षा वाईट काळ आम्ही पाहिलेला आहे स्वतः शिवसेना प्रमुखांनी अनुभवलेला आहे आणि सगळ्यात खराब काळाशी सामना करणारी जी व्यक्ती असते ती सगळ्यात उज्ज्वल भविष्याची निर्माता होते लक्षात घ्या त्याच्यामुळे कोणाला असं वाटत असेल की आम्ही खचलो दबलो तसं नाही एक छावा नावाचा चित्रपट येऊन गेला त्याच्यामध्ये आपण छत्रपती संभाजीचा संघर्ष पाहिला तो संघर्ष आपल्या वाट्याला आलेला लक्षात घ्या त्या काळामध्ये भूषण होता कविभूषण छत्रपती संभाजी जेव्हा निराश झाले चारही बाजूनी घेरले गेले आणि आता काय करावं <laughs> हा जेव्हा त्यांना प्रश्न पडला तेव्हा कविभूषण त्यांना एक मंत्र दिला जो आपल्या शिवसैनिकांसाठी सुद्धा तेवढाच उपयोगाचा आहे भूषण सांगतो संभाजीराजाला कवी भूषण संभाजीराजांना सांगतो मन के जीते जीत है मन के हारे हार हार गए जो बिना लढे पर है धिक्कार काय सांगतो कविभूषण संभाजीराजांना हार गए जो बिना लडे तो महाराज उठा आता लढायला पाहिजे आपल्याला हार गए जो बिना लडे उन पर है धिकार उन पर है धिकार जो देखे ना सपना सपनों का अधिकार असल अधिकार है अपना तू भोर का पहिला तारा है तू भोर का पहिला तारा है परिवर्तन का एक नारा है यह अधिकार कुछ पल का है फिर सब कुछ तुम्हारा है फिर सब कुछ तुम्हारा है आपल्याला सुद्धा ह्याच मार्गाने जायचं आहे छत्रपती संभाजी लढला त्यांनी परिवर्तनाची एक दिशा दाखवली संघर्ष केला त्यातून महाराष्ट्र उभा राहिला आणि परिवर्तन करण्याची ही ताकद जी आहे शिवसैनिकामध्ये मग अशी नाशिकच्या पराभवावर चर्चा झाली नाशिकचा पराभव का झाला उद्धवसाहेब आपण खूप विश्लेषण केलं पण पर नाशिकच्या पराभवाचं विश्लेषण वॉशिंग्टनमध्ये झालं हे महाराष्ट्राचं आपण म्हणतो का हरलो का हरलो का हरलो पण पर नाशिकच्या पराभवाचं विश्लेषण जर कोणी केलं असेल <coughs> तर ते वॉशिंग्टनला झालं तुलसी गबाड नाव लक्षात ठेवा तुलसी गबाड ही साधी बाई नाही आहे मोदीची बहीण आहे मोदी तिला सिस्टर तुलसी म्हणतात आणि आता मोदी अमेरिकेला गेले होते तेव्हा जाताना इथून कुंभ स्नानासाठी जे गंगाजळ त्यांनी सगळ्यांना पाठवलं त्या गंगाजलाचे कुंभ घेऊन हे मिस्टर नरेंद्र मोदी अमेरिकेला गेले आणि तुलसी गबाडला सुपूर्द केलं फोटो आले आहेत ही तुलसी गबाड साधीबाई नाही आहे ही ट्रम्प सरकारमध्ये गुप्तचर विभागाची प्रमुख आहे इंटेलिजन्स ब्युरोची प्रमुख आहे तुलसी गबाड त्या बाईने सांगितलं परवा काय सांगितलं ईव्हीएम हायजॅक होत आहे आणि ईव्ही मुळे निकाल बदलले जाऊ शकतात इव्हीएममुळेच आपण पण सकाळी विनायकराव बोललात तुलसी आहे सांगितलंय अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुखांनी सांगितलंय आणि मोदीच्या बहिणींनी सांगितलंय तिच्या हातात गंगाजल आहे ती खोटं बोलणार नाही <laughs> मोदींनी तिच्या हातात गंगाजल दिलाय त्याच्यामुळे ते खोटं बोलणार नाही आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा होतो इव्हीएमच्या माध्यमातून निकाल फिरवले जातात हे जेव्हा तुलसी गबाड सांगते वॉशिंग्टन मध्ये बसून तेव्हा महाराष्ट्राचा निकाल हा अशा पद्धतीनं का लागला याचं उत्तर जगाला मिळतं बरोबर ना मग आम्हाला वाटतंय की नाशिकमध्ये नाही महाराष्ट्रात नाही अख्ख्या देशामध्ये दे गेल्या चौदा वर्ष दहा वर्षापासून एक काय चाललेलं आहे खरं म्हणजे आजच्या या शिबिराला आपण तुळशी गबाडलाच बोलवायला पाहिजे होतं मार्गदर्शन करण्यासाठी तुळशी गबाडला आपण पुढल्या वेळेला बोलू विधानसभेच्या वे आधी की महाराष्ट्राला मार्गदर्शन करा पण अशा प्रकारे शिवसैनिकांचं अशा प्रकारच्या मनो निर्णयानं मनोधैर्य खच्ची होणार नाही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आम्हाला हिंदुत्व शिकवत आहे नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस तुम्ही कधी हिंदू झाला हां तुम्ही कधी हिंदू झालात एक सुंदर वाक्य आहे जो जितका पापी कपटी आणि पाखंडी असतो तो, तो स्वतःला हिंदुत्ववादी असल्याचं ढोंग करतो आम्ही ते करत नाही आम्ही आहोत आम्हाला बाळासाहेबांनी बाळकडू दिलेला आहे आणि आजच्या शिबिराचं तर म्हणाल तुम्ही तर तोच एक संदेश आहे की आम्ही लढायला तयार आहोत तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करा आम्ही संघर्ष करायला तयार आहोत माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहायला आम्ही सज्ज आहोत <प्रादिया> आम्ही आमच्या नेत्याच्या पाठी उभे राहू ठामपणे उभे राहू महाराष्ट्रात उभे राहू देशात उभे राहू आणि तुमचं जे ढोंग आणि पाखंड आहे हे उघडं पाडू या राज्यामध्ये जे चालले सध्या ठाणे की रिक्षा चेहरे पे दाढी त्या चष्मा आज हे महाशय परत गावाला गेलेले मला आता भीती वाटते आज पौर्णिमा आहे काय आहे कोणाचा आता जाणार आहे कोणाचा बकरा कापणार आहे आता आम्हाला महाराष्ट्राला पौर्णिमा अमावस्या आली की भीती वाटते एवढा अंधश्रद्धाळू हा महाराष्ट्र कधीच झाला नव्हता हा महाराष्ट्र पुरोगामी फुले शाहू आंबेडकरांचा शिवाजी महाराजांचा बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र माननीय उद्धव साहेब आज सकाळपासून या नाशिकमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आज सकाळपासून सर्व वृत्तवाहिन्यांवर या शिबिराचं वृत्त दाखवलं जात आहे आणि या शिबिरातून आपण काय संदेश देणार आहात त्याकडे जे गावाला गेलेले आहेत ते सुद्धा तिथे टी व्ही लावून बसलेले आहेत तेव्हा हा महाराष्ट्र आपल्या मार्गदर्शनाची वाट पाहतो आहे आणि नक्कीच हे मार्गदर्शन शिवसैनिकांना महाराष्ट्राले महाराष्ट्राच्या जनतेला योग्य दिशा दाखविल्याची मला खात्री आहे मी आपला अत्यंत आभारी आहे की आपण आज मुंबईतून इथे आलेला आणि शिवसैनिकांना भेटत आहे हा शिवसैनिक तुमच्यावर जीवापाड प्रेम करतो आहे हा पंधरा विधानसभा मतदारसंघातून आलेला शिवसैनिक आहे त्याने विधानसभेच्या लढाई निवडणुकीत जोरदार लढाई केलेली आहे आणि ती लढाई जरी तो हरला असला तरी तो जिद्द हरलेला नाही तो जिद्दीनं परत पुढल्या लढाईसाठी सज्ज झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र